मालिका सिनेमातून हिट झालेल्या अभिनेत्याचा धक्कादायक शेवट. अभ्यासात अतिशय हुशार असलेल्या अभिनेत्याने इंडस्ट्रीत येण्यासाठी इंजिनिअरिंगचं शिक्षण अर्ध्यावर सोडलं होतं. शिक्षण सोडून त्याने बॅकग्राऊंड डान्सर म्हणून करिअरची सुरुवात केली. सिनेसृष्टीत मोठं यश मिळवलेल्या अभिनेत्याने वयाच्या 34व्या वर्षी आयुष्याचा शेवट केला. सिनेसृष्टीत असे काही कलाकार असतात ज्यांनी आपल्या शिक्षणात अतिशय हुशार असताना केवळ अभिनयातील आवडीमुळे आपलं शिक्षण अर्धवट सोडलं. शिक्षण अर्ध्यावर सोडून काही कलाकारांनी इंडस्ट्रीत एंट्री केली आणि ग्लॅमरस जगात मोठं यशही मिळवलं. इंजिनिअरिंगच्या वर्गात टॉपर असलेल्या अभिनेत्याने शेवटच्या वर्षी शिक्षण सोडलं आणि टीव्ही इंडस्ट्रीत एंट्री केली. टीव्ही मालिकानंतर बॉलिवूडमध्ये झेप घेत अभिनेत्याने तुफान लोकप्रियता मिळवली. पण वयाच्या ऐन तिशीत करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असताना त्याच्या आयुष्यात असं वादळ आलं की सारं काही क्षणात संपलं. बॉलिवूडमध्ये मोठी लोकप्रियता मिळवलेल्या अभिनेत्याचं कोणतंही फिल्मी बॅकग्राऊंड नव्हतं, पण तरीही केवळ मेहनतीच्या जोरावर त्याने मोठा पैसा, प्रसिद्धी मिळवली आणि तो केवळ इंडस्ट्रीतला स्टार अभिनेता आणि नंतर बॉलिवूड सुपरस्टार ठरला. हा अभिनेता होता सुशांत सिंह राजपूत. बिहारच्या Patna मध्ये जन्मलेल्या सुशांत सिंह राजपूतने त्याचं शिक्षण दिल्लीत पूर्ण केलं होतं. सुशांतला आर्टोफिजिक्समध्ये आवड होती. त्याने यामध्ये मेडल देखील मिळवलं. अभिनेत्याने 11 इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षा पास केल्या होत्या. त्यानंतर त्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला. पण शिक्षणात अतिशय हुशार असलेल्या सुशांतला इंजिनिअरिंगमध्ये आवड नव्हती. त्याला अंतराळवीर, हवाई दल पायलट बनायचं होतं. पण शाहरुख खानचा मोठा चाहता असलेल्या सुशांतला बॉलिवूडमध्ये सुद्धा रस होता. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना सुशांतने शामक दावर यांच्याकडे डान्स शिक्षणास सुरुवात केली. त्यानंतर लगेच त्याने दिग्दर्शक बॅरी जॉन यांच्यासह अभिनय शिकण्यास सुरुवात केली. त्यानंतर सुशांतने बॅकग्राऊंड डान्सर म्हणून इंडस्ट्रीत करिअरची सुरुवात केली. धूम 2 सिनेमातील धूम अगेन गाणं आणि 2006मध्ये राष्ट्रकुल स्पर्धेच्या समारोप कार्यक्रमात तो अभिनेत्री ऐश्वर्या रायसोबत डान्सर होता. त्याच्या या प्रवासादरम्यान सुशांत सिंह राजपूतने अभिनय क्षेत्रात पूर्णपणे काम करण्यासाठी दिल्लीतून तो मुंबईत आला. मुंबईत आल्यानंतर थिएटर करत असताना पैसे कमवण्यासाठी तो लहान मोठ्या नोकऱ्यासुद्धा करायचा. सुशांत पृथ्वी थिएटरमध्ये काम करत असताना त्याला बालाजी टेलिफिल्मच्या एका कास्टिंग टीमने पाहिलं आणि त्याला ऑडिशनसाठी कॉल आला. त्याने 2008मध्ये किस देश में है मेरा दिल या मालिकेत सहाय्यक भूमिकेत टीव्ही मालिकेत पदार्पण केलं होतं. या टीव्ही मालिकेत त्याच्या भूमिकेला अनेकांची पसंती मिळाली. या मालिकेतील त्याच्या भूमिकेनंतर त्याची निर्माती एकता कपूरच्या पवित्र रिश्ता मालिकेसाठी निवड झाली. पवित्र रिश्ता मालिका तुफान हिट झाली. या मालिकेतून सुशांत घराघरामध्ये पोहोचला. सुशांतने काही वर्षात पवित्र रिश्ता मालिका सोडली. त्यानंतर Kai Po Che! सिनेमातून त्याने बॉलिवूड डेब्यू केला. राजकुमार हिरानींच्या पीके सिनेमात पाहुण्या कलाकाराची भूमिका त्याने साकारली होती. सिनेमाने जगभरात 792 कोटीचा गल्ला जमवला.
त्यानंतर M.S. Dhoni सिनेमातून सुशांत सुपरहिट झाला. सिनेमाने 215 कोटींची कमाई केली होती. सुशांतच्या Chhichhore सिनेमाने जगभरात 211 कोटींचं कलेक्शन केलं. सुशांतच्या या तीन सिनेमांनी 1218 कोटींचा गल्ला जमवला होता. सुशांतचं करिअर यशाच्या शिखरावर होतं. करिअरमध्ये सारं काही सुरळीत सुरू असताना अभिनेत्याने टोकाचा निर्णय घेतला. वयाच्या 34व्या वर्षी बांद्र्यातील राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत तो आढळला. सुशांतच्या मृत्यूनंतर त्याचा Dil Bechara सिनेमा प्रदर्शित झाला. हा सिनेमा 24 तासात 95 मिलियनहून अधिक वेळा पाहिला गेला. सुशांतच्या निधनानंतर त्याच्या या सिनेमाने रेकॉर्ड केला होता. सुशांतने फार कमी काळात चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. छोट्या पडद्यापासून आपल्या करिअरला सुरुवात करणाऱ्या सुशांतने बॉलिवूडमध्ये देखील स्वतःचं नाव मोठं केलं. पण अभिनेत्याला मेहनतीने मिळवलेलं यश टिकवता आलं नाही. बॉलिवूडला अनेक हिट सिनेमे दिल्यानंतर सुशांतने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. चित्रपटात गुपचूप जायचा हा अभिनेता. सुशांत याने अनेकदा चित्रपटगृहात जाऊन चाहत्यांमध्ये बसून सिनेमा पाहिलाय. सिनेमा संपल्यानंतर अभिनेता चाहत्यांसमोर यायचा. सुशांतची ही सवय फार कमी चाहत्यांना माहीत आहे. अभिनेता ऋतिक रोशन आणि ऐश्वर्या रॉय यांच्यासाठी देखील अभिनेत्याने काम केलं आहे. बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यापूर्वी सुशांत बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम करायचा. सर्वात प्रथम सुशांत याने सेरेमनीमध्ये ऐश्वर्या हिच्याबरोबर बॅकग्राऊंड डान्सर म्हणून काम केलं होतं. त्यानंतर धूम 2 सिनेमात सुशांतने ऋतिक याच्याबरोबर बॅकग्राऊंडर म्हणून डान्सर म्हणून काम केलं. सुशांत याच्याबद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभिनेता फक्त अभिनयातच नाही तर अभ्यासात देखील प्रचंड आनंदी होता. सुशांत फिजिक्स नॅशनल ऑलिम्पियडचा विजेता होता. त्याच्याकडे अनेक प्रगत दुर्बिणी होत्या. त्याच्याकडे असलेल्या दुर्बिणींमधून सुशांत कायम चंद्र चांदण्यांचा अभ्यास करायचा. एवढंच नाही तर अभिनेत्याने चंद्रावर जमीन देखील विकत घेतली होती. चंद्रावर जमीन विकत घेणारा सुशांत बॉलिवूडमधला पहिला अभिनेता होता. सुशांतला या नव्या गोष्टी शोधायला, नव्या गोष्टींचा अभ्यास करायला फार आवडायचं. शिवाय अभिनेत्याकडे एक डायरी होती. डायरीमध्ये सुशांत याने त्याची सर्व स्वप्ने लिहिली होती. सुशांत सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा होता, पण त्याची स्वप्न फार मोठी होती. manoranjan विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारा दमदार अभिनेता सुशांत याचा जन्म 21 जानेवारी 1986 रोजी Patna येथे झाला. सुशांत जेव्हा नादिरा बब्बरच्या थिएटरमध्ये नाटक करत होता तेव्हा त्याची निवड किस देश में मेरा है दिल या टेलिव्हिजन शोसाठी झाली होती. अभिनेता सुशांत सिंह राजपूत याच्या आत्महत्येच्या वृत्ताने कलाविश्वात मोठी खळबळ उडाली होती. त्याच्या आत्महत्येचं खरं कारण स्पष्ट झालं नसलं तरी नैराश्याच्या भरात त्याने आत्महत्या केल्या याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात होता. सोशल मीडियावर चित्रपट अभ्यासक, समीक्षक यांच्या पोस्ट प्रचंड व्हायरल होत होत्या. पोस्टमध्ये अमोल उदगीर यांनी व्यावसायिक अपयश हे सुशांतच्या आत्महत्येचं कारण ठरल्याचा अंदाज व्यक्त केला होता. सुशांत सिंह राजपूत हा बॉलिवूड इंडस्ट्रीतील आउटसायडर होता. त्यामुळे अनेक हिट चित्रपट देऊनही बॉलिवूडमधील काही बड्या निर्मात्यांनी आणि मोठ्या प्रस्थांनी त्याच्यावर बहिष्कार टाकल्याची कुजबूज सुरू होती. त्याला काम मिळू नये यासाठी काही लोक प्रयत्नशील होते, असे उदगीर यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे.
प्राथमिक माहितीनुसार सकाळी बराच वेळ सुशांतने घराचा दरवाजा उघडला नसल्यामुळे घरी काम करणाऱ्या नोकराने दरवाजा तोडला. सुशांतचा मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळला होता. सूत्रांच्या माहितीनुसार काही महिन्यांपासून सुशांत डिप्रेशनमध्ये होता. त्यामुळे सुशांत सिंह राजपूत आत्महत्येवरून बॉलिवूडमध्ये अनेक उलट्यासुलट्या चर्चा रंगल्या आहेत. आउटसाइडर असणं आणि बॉलिवूडमध्ये टिकून राहणं या दोन्ही गोष्टी खूप अवघड असतं. ही जितकी आत्महत्या आहे तितकीच एक अप्रत्यक्ष हत्या आहे. वाईट झालं, या शब्दामध्ये अमोल उदगीर यांनी खंत व्यक्त केली. अभिनेता म्हणून सुशांतची चित्रपट कारकीर्द फार छोटी असली तरी ती खूप दमदार होती. त्याने आपल्या फिल्मी करिअरमध्ये काही निवडक सिनेमे केले, ज्यात M.S Dhoni The Untold Story आणि Kedarnath सिनेमे सुपरहिट ठरले. मात्र हे यश मिळवण्यासाठी अभिनेत्याला खूप संघर्ष करावा लागला होता. चित्रपटातील या पात्रांमुळे सुशांत सिंह राजपूत त्याच्या चाहत्यांच्या हृदयात नेहमीच जिवंत असेल. सुशांतला भावपूर्ण श्रद्धांजली.